सांगली कोल्हापूर रस्त्यावर हातकणंगले येथील दामोदर शिवराम पेट्रोल पंपासमोर बस व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात जयसिंगपूर येथील दोन युवक गंभीर जखमी झाले असून त्यांना समर्थ रुग्णवाहिकेतून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अपघातातील जखमी न्यू विक्रम पौरवाल वय 18 व भावेश भरडिया वय 18 दोघे राहणार चौथी गल्ली सिद्धेश्वर कमानीजवळ जयसिंगपूर हे दोघे जण दुचाकी क्रमांक MH 09 FS 9159 वरून निघाले असता बस क्रमांक MH 14 BT 2507 यांच्यात अपघात झाला. यावेळी दुचाकीवरील न्यू व भावेश हे रस्त्यावर जोरात आदळल्याने गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ येथील समर्थ रुग्णवाहिकेतून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.